अ, पोलीस स्थानकात आज तुम्ही आलेला आहात. काही एक प्रकरण घडलेलं आहे, पोलिसांवरती काही तुमचे आरोप आहेत, गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. काय नेमकं प्रकरण घडलंय?
प्रकरण असं होतं मॅडम, एक तारखेला आम्ही रात्री जेवायला गेलो नारायण ढाब्यावर. नारायण ढाब्यावरती जेवल्यानंतर आम्ही तिथून रात्री बाराच्या नंतर म्हणजे दोन तारखेला बाराच्या नंतर आम्ही अ, साडेबारा एकच्या दरम्यान साधारणतः निघालो. त्याच्यानंतर निघालो तर आम्ही स्टेशनमध्ये आलो. स्टेशनमध्ये आल्यानंतर आम्हाला एका व्यक्तीचा फोन आला. श्रीधरने एका व्यक्तीला त्याच्याच बहिणीच्या अकाउंटवर सत्तर हजार रुपये ट्रान्सफर केलेले होते त्याच्या वैयक्तिक कामासाठी. श्रीधरकडे तो यायचा म्हणून त्या व्यक्तीला त्यांनी सत्तर हजार रुपये उसने म्हणून दिले, उसनवर म्हणून. तर तो व्यक्ती आज देतो उद्या येतो असं करून करून एक दीड महिन्याला तो पैसेच देत नव्हता. तर श्रीधरला याने पैसे घ्यायला बोलवला, तर आम्ही तिथे गेलो. आम्ही गेल्यानंतर तो बोलतो ना माझ्याकडे पैसे नाही आहेत, मी माझी रिक्षा ऑटो ठेवतो, कुठेतरी गहाण ठेवतो आणि तुम्हाला पैसे देतो. आम्हाला त्यांनी ऑटो एका ठिकाणी गहाण ठेवली, सचिन भाई गवली म्हणून त्यांच्याकडे तो ऑटो गहाण ठेवायला गेला. त्यांनी तिथे पण सांगितलं का सत्तर हजार रुपये मला द्या, मला यांचे द्यायचेत म्हणून. आणि तेवढ्यामध्येच आम्हाला तिथे पोलिसांची गाडी आली. तर आम्हाला पोलिसांची गाडी आल्यानंतर त्याच्यामधून आम्हाला नि एक गायकवाड गायकवाड साहेब म्हणून, किरण गायकवाड साहेब म्हणून आहेत, ते गाडीतून उतरले आणि आम्हाला अरेरावी करायला लागले.
किरण गायकवाड साहेब.
तर मी बोललो साहेब ठीक आहे. आम्हाला बोललं का चला पोलीस स्टेशनला. आम्ही पोलीस स्टेशनला आलो.
म्हणजे पोलिसांचं तिथे यायचं कारण काय होतं?
पोलीस स्टेशनला कारण का आम्हाला काही समजलं नाही. एक तर एक तर असं असेल का आम्हाला खोट्या गुन्ह्यात अडकवण्यासाठी त्यांचा साटेलोटं काहीतरी होतं, हे आम्हाला त्याच्यामध्ये निष्पन्न झालं.
याआधी काही प्रकरण घडलं होतं का?
याआधी कोणत्याही प्रकरण नव्हतं घडलं, आम्हाला कोणत्याही गोष्टीची कल्पना नव्हती. आम्ही असंच एक साधारणतः आम्ही घरी जाण्याच्याच दिशेने होतो, तर आम्हाला कॉल आला म्हणून आम्ही तिथे गेलो पैसे घेण्यासाठी. आणि पैसे घ्यायला जाताना आम्हाला एवढं माहिती नव्हतं का पोलीस स्टेशन वगैरे काय किंवा काय, हे आम्हाला कोणतीही कल्पना नव्हती. आम्हाला तिथून इथे आणण्यात आल्यानंतर आम्हाला किरण गायकवाडने इथून आम्हाला धक्काबुक्की करत आतमध्ये न्यायची सुरुवात केली. ॲक्च्युली ज्यावेळेस त्यांनी भाई गवळीच्या इथं रिक्षा लावली, ॲक्च्युली हा श्रीधर भोपी त्या रिक्षामध्ये म्हणजे रिक्षाच्या इथे उभा होता आणि स्वतः त्यांनीच नबीब शेख कोण व्यक्ती होता, त्यांनी स्वतःने रिक्षा आणून तिथे लावली आणि तो बोला यांना सत्तर हजार रुपये मला द्यायचेत म्हणून तुम्ही माझी रिक्षा ठेवा आणि मला सत्तर हजार रुपये द्या. हा त्याचा लुकआउट असताना सुद्धा मी गाडीमध्ये बसलेलो होतो, मला माहीत पण नाही, याची काही कल्पना पण नाही. तरी माझ्या गाडीमध्ये पोलीस बसले, मला आणलं इथं. तर बोला ठीक आहे साहेब, बोला काय झालं. तर आम्हाला इथं आणल्यानंतर त्याने धक्काबुक्की चालू केली कोणी किरण गायकवाडने, आणि आम्हाला मारहाण करत माझा दोन्ही हाताने गळा दाबला कुठे पोलिसांच्या आव आतमध्ये. त्याचे सी सी टी व्ही पण तुम्ही बघू शकता. आणि एवढं करताना तो थांबलासुद्धा नाही. त्याने स्वतः नबीक शेख अशी तक्रार देत होता. आमच्यासमोर तर नबीक शेखने लिहिले की आमच्या पैशाच्या व्यवहार होता, मी दादाकडून सत्तर हजार रुपये घेतलेले, ते दिले नाही म्हणून आमची वाचवायची झाली. हा तक्रार देत असताना याने स्वतः बोला का तू थांब, तुझे पैसे आम्ही तुझे पैसे पण आम्ही डुबवतो, तुला यांना पैसे द्यायची पण गरज नाही, यांचे आम्ही काय मारायचे ते मारतो म्हणून आम्ही सांगू त्या प्रकार दे. यांनी स्वतःही सांगितलं की स्मगलर आहेत, हे सप्लाय करतात, ते सप्लाय करतात, यांच्यावर खोटे गुन्हा दाखल कर म्हणून. आणि अजून एक त्याला सांगितलं की तुला किडनॅप केला आणि त्याकडून खंडणी वसूल केली, याचा पण त्यांनी गुन्हा दाखल करण्यासाठी त्याला प्रवृत्त करत होता. आणि आम्हाला त्याने आतमध्ये आल्यानंतर आम्हाला धक्काबुक्की करत दोन्ही हाताने त्याने माझी मान दाबली. हे तुम्हाला पोलिसांच्या सी सी टी व्हीमधून आम्ही आज त्याची माहितीसुद्धा मागवलेली आहे. आणि त्याच्यानंतर एवढ्याच प्रकारावर तो थांबला नाही, त्यांनी टोटली टोटली पॉलिटिशियन जेवढं पण आहेत तेवढं स्वतः वैयक्तिक त्यांना सगळ्यांना आमची बदनामी केली, गैर स्मगलर आहेत, हे खंडणी गोळा करतात. तर आजपर्यंत आम्ही कोणत्या प्रकारचे असे कुठे कामं केलेले नाही आहेत, तरी सुद्धा यांनी जाणून बुजून आमच्यावर कोणते तरी गैरआरोप कोणाच्या तरी सांगण्यावरून केले.
नाही, पण तुम्ही तुम्ही ज्या ढाब्यावरती जेवण करत होते तिथं पोलीस येण्याचं कारण काय होतं? कारण पूर्वीच काहीतरी एखादा गुन्हा दाखल असेल किंवा काहीतरी प्रकरण असेल त्यामुळे आले असेल ना पोलीस.
पोलीस काहीच नाही, काहीच नाही.
मग कसे काय पोलीस आले तिथं?
पोलीस डायरेक्ट तिथे आले. पोलीस आल्यानंतर आम्हाला भाई गवळीच्या इथे आले का इथे पलीकडे तिथं बाजूलाच भाई गवळींचं घर आहे. भाई गवळींच्या घरी तर सत्तर हजार रुपये देतो म्हणून भाई गवळीने सांगितलं थांबा दहा मिनटं म्हणून तो रिक्षा घेऊन स्वतः आलेला. तिथं पोलीस येण्याचा काही संबंध नसताना डायरेक्ट तिथं पोलीस आले आणि आल्यानंतर त्यांनी कोणत्याही प्रकारे आम्हाला विचारणा केली नाही.
हं.
डायरेक्ट तिथे घेऊन आल्यानंतर त्यांनी आम्हाला मारहाण केली.
हं. पण काय पैशांची मागणी वगैरे केली तुमच्याकडे काय?
आता पोलीस
पोलिसांनी आमच्याकडून पहिले दोन लाख रुपये मागितले. किरण गायकवाड याने स्वतः दोन लाख रुपये आमच्याकडे मागितलं. दोन लाख रुपये द्या नाही तर तुमची इज्जत आम्ही घालू, नाही तर एक महिन्यात तुमच्यात काय घालायचं, म्हणजे एकदम अश्लील भाषेत त्याने आम्हाला शिवीगाळ करताना केलं.
पण तुमच्याकडे या संदर्भात काही पुरावे आहेत?
पुरावे आहेत, आम्ही त्याला चाळीस हजार रुपये दिले त्याला आणि तीस हजार रुपये तो आम्हाला वारंवार मागत होता. आम्ही त्याला आज देतो उद्या येतो किलो म्हणून त्याने आमची बदनामी नाक बदनामी पूर्ण पॉलिटिशियनकडे केली आणि तीस हजार रुपये घ्यायला मग त्याच्यानंतर आम्ही अँटी करप्शनचा सहारा घेतला. आम्हाला अक्षरशः कोणतीही गोष्ट समजत नव्हती नक्की आमच्या बाबतीत घडतं का म्हणून. पोलीस स्टेशनला जर क्षुल्लक कारणावरून आमची चुकी नसताना आमच्याकडे दोन लाख रुपये त्यांनी मागणी केली आणि ती मागणी आम्ही पूर्ण नाही करत म्हणून सत्तर हजाराची त्यांनी तोडपाणी करून चाळीस हजार रुपये आमच्याकडून त्यांनी घेतले सुद्धा आणि तीस हजार घेण्यासाठी आम्हाला तो वारंवार त्रास देत होता. आणि एवढं तो थांबलं पूर्ण राजकारणानं त्यांनी आमच्याबद्दल एकदम आमची म्हणजे इज्जत जाईल हे कृत्य त्यांनी केलं. पूर्णपणे आमची इज्जत त्यांनी घालून टाकलेली आहे.
आता काय कारवाई नेमकी झालेली आहे?
आम्ही कारवाई अँटी करप्शनला आम्ही पत्र दिला का साहेब आमच्याबद्दल आमच्या बाबतीत अशी अशी घटना घडलेली आहे, आम्हाला न्याय मिळावा, न्याय मिळावा या हेतून आम्ही तिथे गेलो. आणि एवढं तो थांबला नाही. अँटी करप्शनने आम्हाला पाच तारखेला ज्यावेळेस अँटी करप्शनचे स्वतः मॅडम इथे आल्या, स्वतः त्यांचा स्क्वॉड आला, त्यावेळेस किरण गायकवाड एवढं होणं थांबताना त्यांच्या रेकॉर्डरमध्ये पण तो बोलला का तुमची बोलतो मी एक महिन्यात पण तुमची गांड मारू शकतो, या एवढ्या अश्लील भाषेमध्ये तो किरण गायकवाड स्वतः बोलला का मी एक महिन्यात पण तुमची केस तुमचा काय गुन्हा दाखल करता तो करू शकतो. म्हणजे एवढं जर आम्ही जर चांगले कामं करत असताना आमच्यावर खोटे गुन्हा दाखल करणं जर पोलीस जर गाठ घालत असतील तर हे कितपर्यंत योग्य आहे?
पण मग तुमची चुकी नसताना तुम्हाला त्याकडे पैसे मागणे करण्यात आले, तुम्ही त्यांना चाळीस हजार कशाला दिले मग?
नाही देतच नव्हतो. जर चाळीस रुपये देत नव्हतो परत आम्हाला इथून तर काढत नव्हतो पोलीस स्टेशनमधून. आम्ही त्यांना वारंवार सांगतो की आमच्यावर गुन्हा दाखल करा, तुम्हाला जे पण गुन्हा दाखल करायचा ते गुन्हा दाखल करा, आम्ही कोणती गोष्ट मिटवत नव्हतो. एवढं तर थांबलं नाही. मला तो सतत माफी मागायला लावत होता का माझी माफी माग म्हणून. मी त्याची माफी मागितली नाही. शेवट परत मला आम्हाला समजपत्र पोलिसांनी दिलेलं ते पण आमच्या हातातून काढून घेतलं. याचे C C T V footage तुम्ही दोन तारखेचे पा सकाळी चार ते अकरा वाजेपर्यंत C C T V footage तुम्ही जर काढलं तुम्हाला पूर्णपणे सर्व प्रकरणाची कल्पना येईल की पोलीस स्टेशनमध्ये हे चालतं तरी काय म्हणून.
काय पुरावा वगैरे आहे म्हणजे या संदर्भात?
पुरावा मोबाईलमध्ये.
याचा याचा पुरावा पूर्णपणे का आमच्या हातात समजपत्र दिलेले होते, तर समजपत्राची प्रत त्यांनी आमच्याकडून काढून घेतली. किरण गायकवाडनी ठाणे अंमलदारला सांगितलं त्यांना समजपत्र वगैरे द्यायचं नाही तर प्रत काढून घ्या म्हणून, एवढी दमदाटी त्यांनी केलेली आहे.
आता त्यांच्यावर काय कारवाई केली अँटी करप्शन?
त्यांच्यावर अँटी करप्शनच्या मार्फत तीनशे शहात्तर ऑब्लिक चोवीस हा गुन्हा त्यांच्यावर आम्ही दाखल केलेला आहे.
हं.
सातप्रमाणे त्यांच्यावर गुन्हा दाखल केलेला आहे.
हं. काय अटक वगैरे केली त्यांना काय म्हणजे?
अटक वगैरे नाही, तर स्वतः फरार आहेत. इथे रजा टाकलेली आहे ना तर स्वतः फरार झालेले आहेत.
फक्त किरण गायकवाड एकटेच की अजून कोणी कर्मचारी आहेत?
किरण गायकवाडच्या सोबत जे असणारे त्याचे कोण मित्रसुद्धा होते त्याच्यासोबत, पण त्यांनी पण आता पोलीस त्यांच्या तपासात घेतील त्यांचा काय विषय आहे.
ठीक आहे.